कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
चिपळूण शहरामध्ये निळी लाल जाचक पूररेषा लादली गेली असल्यानं चिपळूण शहराचा विकास खोळंबला आहे. याविषयी गेले वर्ष दीड वर्ष पाठपुरावा करून देखील कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तरी हा विषय लवकरात लवकर मार्गी लावण्यात यावा अशी मागणी आमदार शेखर निकम यांनी विधानसभेमध्ये उपस्थित करून सभागृहाचं लक्ष वेधलंय.
सदस्य शेखरजी निकम.
अध्यक्ष महोदय, नगरविकास विभागाच्या वतीने बोलत असताना चिपळूण नगर परिषदेला महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोद्यान अमृत 2 या अभियानातून महायुतीच्या माध्यमातून 160 कोटीची तांत्रिक मंजुरी मिळाली, याबद्दल मी महायुती सरकारला मनापासून धन्यवाद देतो. परंतु चिपळूण शहराचा विचार करता कायम येणारा सातत्याने येणारा महापूर असेल आणि खाडीच्या मुखाजवळ बसलेलं शहर असेल, या सगळ्याचा विचार करता या योजनेला तातडीने प्रशासकीय मान्यता मिळवण्याच्या कामी देखील शासनाने तातडीने कार्यवाही करावी. याचबरोबरीने सातत्याने मी हा प्रश्न मांडत आलो की चिपळूण शहरामध्ये जी ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन आहे याच्यामुळे संपूर्णपणे विकासाचा दर थांबलेला आहे. मी नेहमी वेळोवेळी सांगितल्यानंतर त्या त्यावेळी सभागृहाच्या माध्यमातून आपल्याला उत्तर मिळालंय की या संबंधितली लवकरात लवकर मीटिंग लावून हा निकाली लावू, परंतु गेले वर्ष दीड वर्ष या बाबीचा पाठपुरावा करून देखील अजूनपर्यंत त्यामध्ये फारसं काही पुढं गेलेलं नाही. तरी माझी आपणाला अध्यक्षांना विनंती आहे की लवकरात लवकर हा ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा गंभीर प्रश्न आहे तो सोडवण्याच्या कामासाठी मदत मिळावी. ज्या पद्धतीने चिपळूणची शहराची पाणी योजना आहे त्याच पद्धतीने देवरुख शहराची पाणी योजनेला देखील मंजुरी मिळण्याचा प्रयत्न या माध्यमातून व्हावेत. चिपळूण शहरामध्ये आज राजरोसपणे मगरींचा संचार घराघरामध्ये होतोय. तातडीने ह्या सर्व गोष्टी मगरींचा बंदोबस्त करण्याची सूचना आपल्या माध्यमातून व्हावी अशी विनंती देखील अध्यक्ष महोदय या निमित्ताने करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाबद्दल सांगत असताना आमच्या सुदैवाने आमच्या कोकणातले आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून लाभले, परंतु गेले 12 वर्ष सातत्याने कोकणातला मुंबई गोवा हायवेचा प्रश्न असताना अनेक अडचणी त्यामध्ये येत आहेत. या गेल्या वर्षी गणपतीच्या वेळी कशेडीच्या बोगद्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे झालं, परंतु काल परवा देखील
सध्या मुंबई येथे पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये आमदार शेखर निकम यांनी चिपळूण शहरासाठी कोळकेवाडी धरणातून ग्रॅव्हिटीची नळपाणी योजनेसाठी सुमारे 160 कोटी रुपयांच्या तांत्रिक मान्यतेला यश मिळवले आहे. याच विषयाला अनुषंगून अधिवेशनामध्ये या योजनेला लवकरच प्रशासकीय मंजुरी मिळावी अशी मागणी केली. तसेच देवरुख शहरासाठी देखील नळ पाणी योजनेला मंजुरी मिळावी असे सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. गेल्या 3 वर्षांपूर्वी चिपळूण शहरामध्ये आलेल्या महापुरामुळे निळी लाल पूररेषा लादण्यात आली आहे. या पूररेषेमुळे चिपळूण शहराचा विकास खोळंबला असून हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी आपण गेले वर्ष 1.5 वर्ष शासनाकडे पाठपुरावा करीत आहोत. मात्र अद्याप या विषयाच्या अनुषंगाने कोणती बैठक न झाल्याने कार्यवाही झाली नाही, तरी याबाबत लवकरच निर्णय व्हावा अशी मागणी आमदार शेखर निकम यांनी यावेळी केली.
आपल्याला माहिती आहे की परशुरामचा घाट आहे, तिथली असलेली संरक्षण भिंतच खाली कोसळली आणि भिंत कोसळल्यामुळे खाली बसलेल्या पेढे गावचा प्रश्न आता गंभीर बनलेला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की या इथे गॅबियन पद्धतीची वॉल जर चांगल्या पद्धतीने आपण करू शकलो तर हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली राहू शकतो. तिथल्या हायवेच्या गटाराचा प्रश्न तर असा आहे की आमच्याकडे गटार वर आहे, हायवे खाली आहे, त्यामुळे पाऊस अति झाल्यानंतर नदी आहे की हायवे आहे हा देखील प्रश्न आम्हाला सातत्याने पडतो. ते ह्याही बाबीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने करत असताना सार्वजनिक बांधकाममधून साकव निर्मितीचा प्रोग्राम आपण घेणार आहोत, परंतु ह्या प्रोग्रामला गती देण्याचं काम देखील होणं खूप गरजेचं आहे आणि ते होईल असा विश्वास देखील या निमित्ताने व्यक्त करतो. सार्वजनिक बांधकाममध्ये अजून एक आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे की सातारा आणि रत्नागिरी ह्या दोन जिल्ह्यांना जोडणारा संगमेश्वर पाटण घाटमार्ग होण्याबाबतची सूचना वेळोवेळी केलेली होती. हा रस्त्याचा DPR बनवण्यासाठी मागील अर्थसंकल्पामध्ये 5 कोटी रुपये देखील मंजूर झालेले आहे, परंतु ते देखील काम पूर्णत्वाला नेणं खूप गरजेचं आहे. की त्यामुळे दळणवळणाला खूप मोठी चालना मिळणार आहे. त्यामध्ये नायरी घाट असेल आणि कुंडी घाट असेल, या सगळ्याचं काम तातडीने होणं गरजेचं आहे. आमच्या इथे आता जलसंपदानाच्या बाबतीत बोलत असताना गडगडी लघु योजनेअंतर्गत कॅनॉल आहेत आणि हे कॅनॉल उभे करत असताना कोकणातली परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती आणि पडणारा पाऊस याचा जर आपण विचार केला तर हे कॅनॉल काढलेले कॅनॉल्स दरवर्षी भरले जातात, त्यामध्ये अनेक झुडपं वावरली जातात आणि दरवर्षी साफ करणं, पाणी त्याच्यामधून जात नाही तरी पण साफ करण्यासाठी काही करोडो रुपये खर्च होत असतात. त्यामुळे या निमित्ताने मी आपल्याकडे आग्रहाची मागणी करेन की गडी नदीला कॅनॉलच्या पाईपलाईनची मागणी आग्रहाची आहे, जेणेकरून खालचे जे 12-13 गाव आहेत त्यांनामध्ये पाण्याची खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्था होऊ शकेल.
हे सगळ्या बाबीचा विचार व्हावा. अध्यक्ष महोदय, आपण मला वेळ दिलात, संधी दिलीत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
गेल्या 12 ते 15 वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सुरू असून या कामात सातत्याने अडचणी येत आहेत. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या कामांमध्ये विशेष लक्ष घातले असल्याने काही कामे मार्गी लागली आहेत. परंतु गेल्या काही दिवसांपूर्वी परशुराम घाटामध्ये संरक्षक भिंत कोसळण्याची घटना घडली. यामुळे पुढे गावातील रहिवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रश्न गंभीर बनला आहे. तरी परशुराम घाटात गॅबियन वॉल उभारण्यासाठी प्रयत्न करून जेणेकरून येथील ग्रामस्थांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सुटण्यास मदत होईल. तसेच कशेडी बोगद्यातील गळतीचा विषय समोर आला असून याकडे देखील शासनाने लक्ष द्यावे. सातारा रत्नागिरी संगमेश्वर पाटण रस्ता होण्याच्या दृष्टीने DPR साठी 5 कोटींचा निधी मंजूर झाला असून या कामाला देखील चालना मिळावी अशी मागणी आमदार शेखर निकम यांनी करून एकंदरीत चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातील प्रश्नांकडे सभागृहाचे लक्ष वेधले आहे. आमदार शेखर निकम यांनी गेल्या काही दिवसामध्ये चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातील प्रश्न सुटण्याच्या दृष्टीने परिपूर्ण अभ्यास करून सभागृहाचे लक्ष वेधल्याने चिपळूण संगमेश्वर वासियांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा, तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर। इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा, तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.